हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी panipuri, कच्च्या कैरीपासून बनणारी panipuri बघणार आहोत. आणि ही panipuri खूपच छान लागते. पुदिना कोथिंबीर टाकून panipuri बनवतो, पण आज आपण कच्ची कैरीचा उपयोग करून panipuriचं पाणी बनवायचं आहे. खूप भारी लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे चना बटाट्याचा मसाला नेहमी आपण रगडा बनवतो सफेद वाटाण्याचा, पण आता आज आपण चना आणि बटाट्याचा मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी ना मी हे चणे घेतले आहेत. हे मी टू फिफ्टी ग्रॅम म्हणजे पाव किलो चणे आहेत, त्याला मी छान असं बॉईल करून घेतले आहेत आणि हलकेसे ना थोडेसे मी मॅश हे मॅश पण केलेले आहेत. हे बघा, आता ना ह्याच्यात आपण ॲड करणार आहोत कांदा आणि हे कच्ची कैरी. ही कच्ची कैरी ना बारीक बारीक मी चॉप केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ॲड करू शकता, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. पण एकदा ह्या पद्धतीने मसाला करून बघा, खूपच छान लागतं. आणि हा पण कांदा थोडासा मी ॲड करते आहे. हे म्हणजे मी हे पाव किलो कच्चे चणे घेतले आहेत, त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर मी हे दोन मोठी साईजचे मी कांदे आहेत ते मी चॉप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण बटाटे आहेत ते आपण मॅश करून ॲड करणार आहोत. तर मी हे बटाटे घेतलेले आहेत, अर्धा किलो बटाटे घेतले आहेत मी. तुम्ही बटाटे ग्रेटरने ग्रेट करून म्हणजे किसणीने किसून पण ॲड करू शकता, नाहीतर असं हाताने पण करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं मी काळं मीठ ॲड करते आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही त्याच्यामध्ये मिरची रेड चिली पावडर किंवा हिरवी मिरची पण ॲड करू शकता. पण आपण पाणी बनवणार आहोत, ते पाणी तिखट बनवणार आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये जास्त तिखट मी ॲड करत नाही आहे. आणि आपण थोडीशी आतमध्ये बुंदी ॲड करूया. छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, हा आपला चना मसाला तयार झालेला आहे panipuriमध्ये स्टफ करण्यासाठी. तर आता आपण छान असं टेम्पटिंग असं कच्ची कैरीचं पाणी बघणार आहोत. तर फ्रेंड्स, छान असा टेम्पटिंग आणि चटपटीत असं कच्ची कैरीचं पाणी बनवण्यासाठी मी काय घेतलं आहे, ही मी कच्ची कैरी घेतली आहे. ही तोतापुरी कैरी आहे आणि तोतापुरी मी अर्धी कैरी क घेतलेली आहे, त्याची स्वच्छ धुतलं, सालं काढून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर एक बाउल मी कोथिंबीर घेतली, अर्धा बाउल मी पुदिना घेतलेला आहे. तर ते सगळं आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि जर तुमच्या घरी लहान मुलं असतील ना तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी घ्या, किंवा नाही जर हिरवी मिरची नाही घेतली तरी पण चालेल. त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर ॲड करा. लाल मिरची पावडर एवढी तिखट नाही लागत. हे मी जिरं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं जर जिरं ॲड करणार नसाल तर काय करा, पाणी तयार झाल्यावर त्याच्यामध्ये तुम्ही जिरा पावडर ॲड करू शकता. आता ना फ्रेंड्स, आपण याच्यामध्ये बर्फ ॲड करायचा आहे. बर्फाच्या पाण्याने आपल्याला चटणी वाटायची आहे, मग ह्याच्या कलर ना छान टिकून राहतो. आणि आता गरमीमध्ये थंड थंड panipuriचं पाणी खायला पण खूपच छान लागतं. तर मी असे बर्फ घेतले आहेत, ते असा बर्फ आमचा जमलेला आहे, तर मी तेच पाणी घेते आहे बर्फाचं.
आणि आता ह्या बर्फाच्या पाण्याने छान असं आपण एकदम फाईन अशी चटणी वाटायची आहे. तर हे बघा फ्रेंड्स, छान असं panipuriचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण ह्या टोपामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही हे गाळू पण शकता, पण मी हे गाळत नाही, कारण आपण जे पुदिना, कोथिंबीर आणि कच्ची कैरी ॲड केली आहे त्याचे जे बारीक चंक्स असतील ना ते खाताना खूप भारी लागतात, खूपच छान टेस्ट येतो, म्हणून मी गाळत नाही आहे. पण जर तुम्हाला गाळायचं असेल तर तुम्ही गाळू शकता. आता या मिक्सी जारमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला किती पाणी लागतं त्याप्रमाणे तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी वाढवू शकता. हे घट्ट आहे, आपण आणखी थोडंसं पाणी ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. मी हे मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं आपण ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळं मीठ ॲड करूया. आणि मी थोडीशी सुंठ पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही जर तुम्ही जर आलं आलं ॲड केलं नसेल ना जिंजर, तर तुम्ही सुंठ पावडर पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता या panipuriला छान असा टेम्पटिंग आणि टेस्ट येण्यासाठी मी ॲड करते आहे हे जलजिरा पावडर. तुम्ही याच्याऐवजी panipuri मसाला पण ॲड करू शकता. panipuri मसाला किंवा हे जलजिरा पावडर ॲड केलं ना तर टेस्ट खूपच छान येतो, म्हणजे मार्केटसारखा टेस्ट येतो. तर तुम्ही नक्की ॲड करा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया एक चमचा मी ह्या तिखट आणि गोड चटणी असते ना, चिंच गुळाची चटणी, ती मी ॲड केलेली आहे. तुम्हाला जर वेगळी ठेवायची असेल चटणी तशी ही वेगळी पण करू शकता. आणि ह्याची पूर्ण रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही नक्की तिथे चेक करा. हे बघा, छान असं मस्त पाणी तयार झालेलं आहे. थोडीशी आपण बुंदी ॲड करूया. आता आपण सगळं सर्व करूया. तर फ्रेंड्स हे बघा, छान अशी मस्त चमचमीत आणि टेम्पटिंग अशी panipuri तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. panipuriचं पाणी नक्की ट्राय करा. आणि हा आपला चना मसाला जो बनवला आहे तो मी इथे घेतलेला आहे. पुऱ्या घेतलेल्या आहेत, बुंदी आहे, शेव आहे आणि हे panipuriचं पाणी आहे. आणि फ्रेंड्स ज्यांना हेल्दी पाहिजे असेल तर त्यांनी हे उकडलेले मूग आहे, त्याच्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे आणि चाट मसाला आणि मीठ, थोडंसं मीठ मी ॲड केलेलं आहे. या पद्धतीने पण खाऊ शकता, हे पण छान लागतं मुगाबरोबर panipuri. आणि ह्या पुरीमध्ये मी हे सर्व साहित्य ॲड केलेलं आहे, भरलेलं आहे. आलू आलू चना मसाला, बुंदी, शेव सगळं आणि कांदा मी भरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. हे बघा फ्रेंड्स, panipuri खायला खूपच छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा हे panipuriचं पाणी. तर तुम्ही एकदा एकदा तरी हे कच्च्या कैरीचं panipuriचं पाणी नक्की बनवून बघा, खूपच छान लागतं. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यामुळे मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल.
तर चला मग फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.